कवितेचे नाव आहे सावित्रीबाई फुले. एकच चाकोरी ठरली होती मुलींच्या आयुष्याची, जन्मापासून कष्टाची, चूल नि मूल सांभाळायची. एकच चाकोरी ठरली होती मुलींच्या आयुष्याची, जन्मापासून कष्टाची, चूल नि मूल सांभाळायची. भेद करुणी चाकोरीला सावित्रीबाई फुलेंनी वाट मोकळी केली स्त्रियांनी शिक्षण घेण्याला. भेद करुणी चाकोरीला सावित्रीबाई फुलेंनी वाट मोकळी केली स्त्रियांनी शिक्षण घेण्याला. उडविली होती टर तेव्हा लोकांनी, चिखलशेणाचे गोळेही मारले अंगावर त्यांनी. न डगमगली माऊली गेली सामोरी धैर्याने. उडविली होती टर तेव्हा लोकांनी, चिखलशेणाचे गोळेही मारले अंगावर त्यांनी. न डगमगली माऊली गेली सामोरी धैर्याने. त्यांच्या साहसाने प्रत्येक स्त्री पुढे आली, आजच्या या जगात पुरुषांच्या बरोबरीने उभी राहिली. त्यांच्या या साहसाने प्रत्येक स्त्री पुढे आली, आजच्या या जगात पुरुषांच्या बरोबरीने उभी राहिली. म्हणूनच प्रत्येक स्त्रीने जगले पाहिजे सावित्रीबाईंच्या आदर्शाने. धन्य धन्य ती माऊली, स्त्री शिक्षणासाठी आयुष्य वेचिले जिने. म्हणूनच प्रत्येक स्त्रीने जगले पाहिजे सावित्रीबाईंच्या आदर्शाने. धन्य धन्य ती माऊली, स्त्री शिक्षणासाठी आयुष्य वेचिले जिने. धन्य धन्य ती माऊली, स्त्री शिक्षणासाठी आयुष्य वेचिले जिने.